पुढली बातमी आहे, राजकोट किल्ल्यावरती आज नेत्यांचे दौरे सुरू आहेत. संजय राऊत या ठिकाणी पोहोचलेले आहेत, पत्रकारांशी संवाद साधतात, आपण थेट जाऊयात.
जिथे बर्फ सतत वितळत असतो त्या हिमालयात त्यांनी मोठे मोठे पुतळे वीरांचे उभे केलेले, स्मारकं उभे केलेले आहेत भारतीय इंडियन नेव्हीनं, हवाई दलानं. भारतीय हवाई दलाच्या लोखंडाच्या बोटी समुद्रामध्ये वर्षानुवर्ष त्याला गंज चढत नाही. हा, आणि इकडले नटबोल्ट गंजतात आणि तुम्ही नेव्हीवर टाकताय. यासारखं दुसरं गंभीर कृत्य नसेल की तुम्ही आपल्या पापाचं खापर भारताच्या नौदलावर टाकत आहात. पण महाराष्ट्राच्या जनतेनं हे सगळं उघड्या डोळ्याने पाहिलंय की ह्यात कोण सामील आहे. शिल्पकार कोणी आपटे म्हणून आहे ज्याला अनुभवच नव्हता, जो लहान लहान मूर्त्या बनवायच्या आणि त्याला शिवाजी राजांची टोलेजंग मूर्ती बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट कसं आणि कोणी दिलं. आरोपी हा आपटे असला तरी मुख्य आरोपी आपटेला काम देणारा सूत्रधार आहे आणि तो ठाण्यातला आहे. आपटेंना सुपारी कोणी दिली? ही सुपारी आहे. आपट्यांना सुपारी देणारा मुख्य सूत्रधार हा मुख्य गुन्हेगार आहे आणि तो ठाण्यातला आहे. त्याशिवाय इतक्या अनअनुभवी माणसाला सिंधुदुर्ग किल्ल्यावरच्या ऐतिहासिक पुतळ्याचं काम कोणी देऊ शकत नाही. जे जे स्कूल ऑफ जे
राजकोट किल्ल्यावरती पाहणी केल्यानंतर संजय राऊत पत्रकारांशी संवाद साधतायत. सरकार आरोपींना पाठीशी घालतंय अशी टीका त्यांनी केली आहे.
मुळात या पुतळ्याची रितसर मान्यता राज्याच्या सांस्कृतिक महासंचालनाकडनं घेतलेली नाही. डायरेक्टर ऑफ कल्चर जे आहे जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये त्यांच्याकडून रितसर परवानगी आणि मान्यता घ्यावी लागते की हा पुतळा या पद्धतीनं बनवला जातोय, या पद्धतीनं त्याचं कास्टिंग होत आहे, या पद्धतीचं मटेरियल वापरलं जात आहे, पुतळ्याचा चेहरा, त्याचं साधर्म्य या संदर्भात सुद्धा एक परवानगी घ्यावी लागते. हे शिवाजी महाराज आहेत, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्या संदर्भातलं कोणतंही काम केलेलं नसताना हा पुतळा बांधला. माझ्या माहितीनुसार मूळ परवानगी जी घेतलेली आहे या शिल्पकारानं ती पाच फुटाचीच आहे, ही पाच फुटाची आहे आणि पुतळा किती उंच बनवला आहे आणि त्यानंतर पुतळा बनवल्यावर त्याने मान्यता घेतली नाही सरकारची. याच्यामुळे ह्याच्यात बरेच गुन्हेगार सामील आहेत आणि या गुन्हेगारांना कोणीतरी मोठा वरदहस्त असल्याशिवाय हे होऊ शकत नाही. आणि मी वारंवार म्हणतो ठाणे कनेक्शन, या शिल्पकाराला काम कोणी दिलं, कोणाच्या शिफारशीने दिलं, हे आपटे अचानक उपटले कसे?
त्याचा शोध आधी घ्या. अजूनही फक्त मगाशी मला आमदार वैभव नाईक सांगत होते, अजूनही फक्त एफ आय आर दाखल झाला आहे, रितसर गुन्हे नोंदवायचे आहे, कोणाला अटक झालेली नाही, हां, कारवाई नाही, कोट्यावधीचा व्यवहार आहे. यात आता ईडी नाही, सी बी आय नाही, हां, लष्कराचे इंटेलिजन्स नाही, कोणी केलं आहे सगळे हे? अशा प्रकारे समुद्रमार्गे एखादा अतिरेकी घुसेल हो, यांना कळणार सुद्धा नाही, घुसवतील. हे राज्यातलं सरकार काही करू शकतं. हां,
अ, राऊत साहेब, अ,
राऊत साहेब, सगळ्यांनी माफी मागितल्यानंतर सत्ताधारी म्हणतील आता विषय मिटला ना, आम्ही माफी मागितली.
अच्छा, असा विषय मिटतो का?
नाही, पण राऊत साहेब, मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय,
माफी मागितलं ते विषय मिटतो? मग असे अनेक विषय आहेत की माफी मागून सुटायला पाहिजे. असं माफी मागून जे विषय सुटले असते छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत, मग चाळीस गद्दारांना माफी द्यायची का? आम्ही माफी मागतो, आम्हाला माफ करा, असं होत नाही.
राऊत साहेब,
सरकारच्या गळ्याशी हे प्रकरण आलेलं आहे, सरकार याच्यामध्ये पूर्णपणे अडकलेलं आहे. सरकारला बाहेर तोंड दाखवायला जागा नाही या प्रकरणामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये इतकी बेफिकिरी, त्यांच्या कामातला भ्रष्टाचार हे महाराष्ट्र कधी सहन नाही करणार.
मुख्यमंत्री म्हणतात की शंभर वेळा मी माफी मागायला तयार आहे.
तुमची माफी महाराष्ट्रानं स्वीकारायला पाहिजे ना, तुमची माफी महाराष्ट्रानं स्वीकारायला पाहिजे. तुम्ही खूप माफी मागाल हो, पण जर महाराष्ट्र तुमची माफी स्वीकारायला तयार नसेल तर तुमच्या माफीला विचारतंय कोण? मुळात या शिल्पकाराला काम देण्याची शिफारस कोणाची होती हे तुम्ही का जाहीर करत नाही? माफीचं नंतर बघू. तुमच्या घरातला कोणी आहे का याच्यामध्ये, याच्यामुळे काम त्याला मिळालं? ते तुम्ही माफी मागायची आहे ना, माफीचा विषय नंतर आहे. माफी तुम्हाला नाक रगडावंच लागेल महाराष्ट्रासमोर शंभरदा. पण मुळात हे काम बेकायदेशीरपणे करण्यामागे प्रेरणा कोणाची होती हे जाहीर करा.
तुमची माहिती काय राऊत साहेब?
मी यापूर्वी सांगितलेलं आहे, मी पहिल्याच दिवशी सांगितलेलं आहे, हे ठाणे कनेक्शन काय आहे, हे कोणामुळे काम मिळालं आहे. इतक्या अनुभवशून्य कलाकाराला, मी तरुण कलाकारांना उत्तेजन देण्याच्या संदर्भात आम्ही कायम पाठीशी असतो. पण शिवाजी महाराजांसारखा विचार जेव्हा आपण लोकांसमोर पुतळ्याच्या रूपाने मांडतो तेव्हा नक्कीच अनुभव लागतो, नक्कीच काही कायदेशीर बाबी, सांस्कृतिक बाबी पूर्ण कराव्या लागतात, त्या पूर्ण केलेल्या नाहीत.
पण राऊत साहेब, आता राज्य सरकार बैठका घेत आहे.
महाराजांचा झाकलेला पुतळा दुर्दैवानं पाहावा लागतोय असं संजय राऊत यांनी या ठिकाणी पाहणी केल्यानंतर म्हटलंय. शिल्पकार कंत्राटदारांना कामं दिली कुणी असा सवाल उपस्थित केलाय. मात्र माफी मागून विषय मिटतो का असा प्रश्नही उपस्थित केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या प्रकरणामध्ये माफी मागितल्याच्या वक्तव्यावरती भाष्य केलंय.
स्वाभाविक आहे, येणार इतकी मोठी महाराष्ट्र क्रांत झाल्यावर नेत्यांनी यायचं नाही, जनतेने यायचं नाही, तुम्ही त्यांना रोखण्यासाठी तुमच्या पक्षाचे गुंड रस्त्यावर उभे करता, मग कशा करता करता? <laughs> तुमचं काय चुकलं नाही ना? मग पोलीस आणि पक्षाच्या गुंडांना रस्त्यात उभं करून आमच्या नेत्यांना आणि जनतेला का अडवता सांगा ना. <coughs>
तुमचं काही चुकलं नाही तर आमच्या नेत्यांना रस्त्यामध्ये का अडवता असा प्रश्न संजय राऊत
बैठका घेतलेल्या आहेत आणि पुन्हा नव्याने छत्रपतींचा
ते
यांनी विचारलाय.
भव्य पुतळा उभा करण्याचं काम.
नवीन काम नवीन काम कोणत्या ठेकेदाराला द्यायचे? आता दुसरा ठेकेदार बजेट वाढवता येईल, त्यासाठी बैठका ते घेऊ शकतात. मंत्रालयातली प्रत्येक बैठक सध्याची ही ठेकेदारांना कसं कोणतं किती अबो काम द्यायचं त्याच्यासाठीच होते. त्यातून.
सरकारनं मागितलेल्या माफीवरती संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. तुमची माफी महाराष्ट्रानं स्वीकारायला हवी असं त्यांनी म्हटलेलं आहे. माफी मागितल्याने विषय सुटत असेल तर चाळीस गद्दारांना माफी द्यायची का असा सवालही त्यांनी उपस्थित केला. या प्रकरणामध्ये अनेक गुन्हेगार सामील आहेत. कोणाचा तरी वरदहस्त असल्याशिवाय हे होऊ शकत नाही अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. या प्रकरणामध्ये अजूनही एफ I R दाखल का झाला नाही, कारवाई का झाली नाही, कोट्यावधींचा हा व्यवहार कसा झाला यावरती त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. ते माफी मागतील पण महाराष्ट्रानं स्वीकारायला हवी असं संजय राऊतांनी म्हटलंय. महाराष्ट्रासमोर तुम्हाला नाक रगडावंच लागेल असंही म्हटलंय.